मी आज इथं आल्यानंतर पहिलाच कार्यक्रम एक संविधान गौरवाचा आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा मला मिळाला, ही संधी मला मिळाली, हे माझं भाग्य आहे हे असं मी मानतो. आणि नक्कीच पुढं हे तो एखाद्या वेळेस आपल्याला वाटत असेल की पालकमंत्री म्हणून मी इथं येणार का नाही येणार, का लांबणं जमलं ज्याला ऑनलाईन आपण म्हणतो अशा बैठका घेणार, तर असं नाही. मला जी जबाबदारी दिली आहे ती इथं येऊनच मी पार पाडणार, एवढं आपण लक्षात ठेवा. माझ्यावर जी जबाबदारी इथल्या जिल्ह्याचा विकास करण्याची दिली आहे त्यामध्ये माझ्याकडनं जो काही हातभार लावता येईल तो लावण्याचा माझा नक्कीच प्रयत्न राहील. पण या याच्यामध्ये लातूरचे नागरिक म्हणून आपला सर्वांचा सहभाग, आपल्या सर्वांचं सहकार्य हे मला मिळणं नक्कीच अपेक्षित आहे, एवढं मी मानतो. आपण ते द्यावं. मला खात्री आहे की आपण विधानसभेमध्ये एवढा मोठा विजय भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला आम्हाला दिला, एवढं मोठं मताधिक्य दिलं आणि विरोधकांना भुईसपाट केलं, म्हणजे पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं काम हे आपण सर्वांनी केलं. लातूर जिल्ह्यामध्ये पण हे चित्र आपल्याला बघायला मिळालं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे शंभर टक्के आपला विश्वास महायुती, भारतीय जनता पार्टी, मोदीजी, देवेंद्रजी फडणवीसांवर आणि सगळ्यांवर आहे. ताईंनी मला मगाशी एक सांगितलं आपल्या की आपल्या इथलं जे वैशाली बौद्ध विहार आहे हे साधारण चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी इथं उभं केलं गेलं आहे आणि त्यावेळेचे म्हणजे त्यांचे सासरे आणि त्यावेळेचे संघाचे कार्यकर्ते जे होते या सगळ्यांनी मिळून हे बौद्ध विहार जे आहे ते इथं उभं केलं आणि मग हे समाजाच्या बांधवांच्या ताब्यामध्ये दिलं. आणि नक्कीच ही एक जुनी वास्तू या शहराची आहे, ही जपण्याचं, त्याचं संवर्धन करण्याचं काम आपण करू. काही निवेदनं मला आता आपल्या इथल्या पदाधिकाऱ्यांनी, वडीलधारी लोकांनी दिली, त्याचं पण मी योग्य पद्धतीनं त्या निव-, निवेदनांवर निर्णय करीन, हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.